तर 15 जणांचा मृत्यू झाला, 6 जण बेपत्ता झाले, 7 जण जखमी आहेत. पुण्यामधल्या चाकण परिसरामध्ये वेगवेगळ्या घटनांमध्ये चौघा जणांचा बुडून मृत्यू झाला. अमरावती जिल्ह्यामध्ये 3 घटना घडल्या, यामध्ये तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला. तिकडे ठाणे जिल्ह्यामधल्या शहापूरमध्ये तिघे जण वाहून गेले आणि हे तिघे अद्यापही बेपत्ता आहेत. नांदेडच्या गाडेगावमध्ये आसना नदीमध्ये तिघे जण पडले, यामधला एक वाचलाय आणि दोघा जणांचा अद्यापही शोध सुरू आहे. तर मुंबईमध्ये ट्रॉलीला विजेचा धक्का लागला, यामध्ये एकाचा मृत्यू झालाय, चौघे जण जखमी झाले. अकोल्यामध्ये रस्ता अपघातामध्ये एका गणेश भक्ताचा मृत्यू झाला आणि तिघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. तर जळगावमध्ये गिरणा नदीच्या पात्रामध्ये एक तरुण वाहून गेला. नाशिकमध्ये 2 घटना घडल्या, ज्यामध्ये तिघा जणांचा बुडून मृत्यू झालाय. त्यामुळे विसर्जन मिरवणुकांना गालबोट लागलं होतं.